Good morning सर्वांना, शुभ सकाळ. तर आज घरामध्येच आहे, घरातूनच व्हिडिओ काढते. तर त्याचं कारण असं आहे की आज काय स्टॉल लावलं नाही आहे. तर स्टॉल न लावायचं कारण सांगते की काल स्टॉल लावलेला, कंटिन्यू स्टॉल लावते, फक्त रविवारला बंद असतो, बाकी डेली चालू असतो. तर विषय असा आहे की कालचा दिवस एवढा माझ्या खराब गेला ना की काय सांगू, म्हणजे आठवड्याची सुरुवात अशी खराब झाली ना की प्रमाणाच्या बाहेर. नऊ वाजेपर्यंत ठीक होतं, चांगलं व्यवस्थित चालू होतं बरं का, गिऱ्हाईकी वगैरे व्यवस्थित होती. पण नऊ वाज साडेनऊच्या नंतर एवढं माझं दिमाग गरम झाला, एवढं माझं डोकं दुखायला लागलं ना काल का काय सांगू, खूप अति. तर अजिबात गिऱ्हाईक आले नाही आहे, अजिबात विकले गेले नाही आहे. तर क्वांटिटी वाढवली तेव्हापासून माझं काहीच वापस येत नाही आहे. तीन चार प्लेटी राहिले तरी दीड वाजेपर्यंत थांबते, जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत मी घरी येत नाही. माझं डेलीच झालेलं आहे की जेव्हापासून क्वांटिटी वाढवली तेव्हापासून मी उरलं तर मी घरी येत नाही आहे, मी संपेपर्यंत तिथेच थांबते, संपल्याशिवाय घरी येत नाही आहे. तर कालचा विषय असा झाला की मी दोन वाजेपर्यंत तिथे थांबली तरीसुद्धा गिऱ्हाईक आले नाही आहे. दोन वाजेपर्यंत थांबली तरीसुद्धा गिऱ्हाईक आले नाही. त्या गोष्टीचा विचार करून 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 अक्षरशः मी पागल झाले, खरं सांगते काल. तर पहिला कसं म्हणजे क्वांटिटी कमी होती तर माझं साडेदहा अकरा वाजेपर्यंत संपून जायचं. म्हटलं अकरा वाजायला संपलं की काय करायचं घरी जाऊन. त्याच्यामुळे मी काय केलं, क्वांटिटी वाढवली, कारण गिऱ्हाईक वापस जायचे, पोहेसाठी गिऱ्हाईक वापस जायचे, तर कधी वडेसाठी गिऱ्हाईक जायचे, तर कधी इडलीसाठी वा जायचे. मग मी काय केलं, आपलं क्वा सगळ्या गोष्टीची क्वांटिटी वाढवली. कारण पहिलं अर्धा किलो पोहे बनवायचे तर मग एक किलो बनवायला लागली. आणि पाच ते सहा प्लेटी मी वडे बनवायची, तर ते आता मी पंधरा ते सोळा प्लेटी वडे बनवायला लागली. कधी सोळा बनता, कधी अठरा बनता, कधी वीस प्लेटी बनता. तर आणि ते जातात पण उरत नाही आहे, खरं सांगते तर. तर त्याच्यामध्ये काय मोंटूची नाश्ता, Mansiचा नाश्ता, प्लस मी भंतेजींना नाश्ता पाठवते, तर त्याच्यामध्ये काही नाश्ता अशा. आणि कोणी समजा छोटे छोटे मुलं वगैरे असतात किंवा त्यांच्या मम्मी पप्पाकडे पैसे नसतात किंवा त्यांच्याकडे सुट्टे नसतात किंवा काहीही प्रॉब्लेम असतो, तर असे मला दाखवतात बोट की मला हे खायचं आणि त्यांच्याकडे पैशाचा प्रॉब्लेम असतो, तर मी त्यांना एक दोन असं मी देत राहते. तर त्याच्यामध्ये माझ्या पाच सहा प्लेटी अशा जातात. तर बाकीच्या प्लेटी मी विकण्यात जाते आणि पाच सहा प्लेटी माझ्या अशा वाटण्यात जातं. तर असे मी सोळा सतरा प्लेटी, अठरा प्लेटी, वीस प्लेटीपर्यंत माझं वड्याचं जातं. तर य आणि एकोणीस प्लेटी आपल्या इडलीच्या असतात आणि पोह्याचे ज्या काय भरत असतील ते काय मी मोजल्या नाही आहे, कारण एक किलो पोहे मी बनवते. तर हे सगळं बनवते तर सगळं विकल्या जाते, उरत काहीच नाही. उरतं तर समजा एखादी दोन प्लेट उरते लास्टला, एकदम मी थांबत नाही आहे की आता नको थांबायला, आता चाला घरी म्हणून. तर वेळही होऊन जातो, भांडे वगैरे घासून जातात स्टॉलवरचे डबे वगैरे. मग तोपर्यंत कोणी आला तर ठीक आहे, नाही तर मग मी ते घरी नि घेऊन येते एखा एखादी प्लेट बरं का. पोहे उरतात कधी कधी एखादी प्लेट म्हणजे एवढे एवढेसे उरतात, किंवा एक किंवा दोन इडली उरते किंवा एक किंवा दोन वडा उरतो. तर तेवढंसं एखादी प्लेट उरली तर मी ते घरी घेऊन येते. पण काल असं झालं की माझं अख्खं अख्खं सामान उरलं, नाश्ता, आणि सगळा नाश्ता मी घरी घेऊन आली काल. तर फक्त आणि फक्त काल चहा गेलेला, बाकी सगळा नाश्ता माझा वापस आला. तर तो नाश्ता वापस आला त्या गोष्टीचा विचार करून करून एवढं डोक डोकं दुखत होतं ना का काय सांगू. आणि अजूनही डोकं दुखतच आहे माझं. काल दुखत होतं असं नाही आहे, पण काल अख्खा दिवस दुखलं, संध्याकाळ झाली, रात्र झाली आणि आज आता वाजून गेलेत दहा. तर आतासुद्धा माझं डोकं दुखते फक्त आणि फक्त तो विचार करून. तर मानसीचे पप्पा बोलले तू त्या इडल्यांना पाहिलं की तुझं डोकं दुखणारच, त्याच्यामुळे मी त्या इडल्या घेऊनच जातो फेकायला. तर ते इडल्या पोहे घेऊन गेले फेकायला, की ते पाहिलं का त्याचा विचार की यार आपले एवढे पैशाचं काल बोलता बोलताना हजार रुपयाचं माझं नुकसान झालं माहिती का. हजाराच्या वरच असतात माझे पैसे, पण मी हजार रुपयेच धरते की आपल्या हजार रुपयाचं नुकसान झालं. कारण माझं मजुरी म्हणलं ना तर माझे काही ऑनलाईन होतात, काही कॅश होतात. तर मला काल खरं सांगते फक्त आणि फक्त तीस रुपये ऑनलाईन झाले, खरं सांगते फक्त आणि फक्त तीस रुपये ऑनलाईन झाले. नाहीतर क्वांटिटी वाढवली तेव्हापासून ट्रान्झॅक्शन व्यवस्थित होतं, म्हणजे दहा बारा असं होत राहतात. कोणी पन्नास करतं, कोणी चाळीस करतं, कोणी तीस करतं, कोणी शंभर करतं, असं तर माझे दहा बारा ट्रान्झॅक्शन होत राहतात डेली. पण काल फक्त आणि फक्त एक ट्रान्झॅक्शन झालं आणि फक्त चहा गेला बरं का. आणि चहा गेला तर त्या पैशामधून मी कप वगैरे घेतले काल, म्हटलं होतील आपलं विकणं होईल, पण अजिबात विकणं झालं नाही. तर कालचा दिवस इतका बोर गेला, एवढा म्हणूनच गेला ना मग काय सांगू. ते म्हणतात ना सकाळी सकाळी कोणाचा चेहरा पाहिला की आपला पूर्ण दिवस खराब होतो, तर तसंच झालं माझं. काल पूर्ण दिवस माझा खराब झाला, अख्खा दिवस खराब झाला. तर बस आजचे दिवस एवढंच. बाकी चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारे प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.